नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत NK Boer Goat Farm. हा गोट फार्म बाप्पू केसकर सर यांचा आहे. तर ह्यांच्या फार्मवरती जे काही शेळीपालनाबद्दल गरजेचं आहे ते त्याची प्रॅक्टिकल ट्रेनिंग घेतली जाते. तर आपण ह्यांना विचारू की हे नक्की ट्रेनिंगमध्ये आपल्याला काय काय शिकवतील, जेणेकरून तुम्हाला पण मदत होईल. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर आम्हाला सांगा की तुमच्या इथं जे प्रॅक्टिकल ट्रेनिंग होतं ते कधी होतं, कसं होतं आणि त्यामध्ये तुम्ही काय काय शिकवता?
आपलं जर आठवड्यामध्ये शनिवार रविवार बेसिक प्रॅक्टिकलचं ट्रेनिंग असतं, 2 दिवसाचं असतं. जे मित्र लांबचे आहेत त्यांच्यासाठी 1 दिवसाचं घेतलं जातं. मोस्टली शेळीपालनामध्ये सुरुवात करताना काय मी त्या क्षेत्रातून आलेलो आहे, बऱ्याचशा प्रॉब्लेम फेस केलेले आहेत. एक्झॅक्टली त्याला अनुसरूनच सगळ्या ट्रेनिंग असतं. जसं की शेळीपालन सुरू केल्याच्या नंतर मोस्टली अडचण ही मेडिसिनबद्दल लोकांमध्ये खूप गैरसमज आहेत, किंवा जो कोणी आपले मित्र ज्याला करायची इच्छा आहे की वेगवेगळे मेडिसिन वापरण्यासाठीची शिकण्याची त्याला उत्सुकता असते, पण एक्झॅक्टली त्याला ते प्रॉपरली माहितीच नसतं. एक उदाहरण देतो. माझ्याकडे ही शेळी आहे, मी नवीन शेळी पालन चालू केले आणि शेळी माझी एक 15 दिवसांनी 20 दिवसांनी ती थोडीशी आजारी पडली, चारा खायना. तर एक्झॅक्टली काय होतं, मी डॉक्टरांना फोन करतो, डॉक्टर त्यांच्या कामामध्ये असणार, ते येण्यासाठी वेळ लागणार. जो छोटासा आजार होता माझ्या शेळीचा तो डॉक्टर येईपर्यंत मोठा होतो, ते वाढत जातो. बऱ्याच ठिकाणी डॉक्टर जाण्याचे खूप टाळाटाळ करतात, कारण एका शेळीसाठी कोण कुठपर्यंत जाणार, त्याचे चार्जेस किती घेणार, ह्या सर्व गोष्टी असतात. त्यासाठी प्रॉपरली आपण मेडिकल मॅनेजमेंटमध्ये त्यांना इंजेक्शन कशी द्यायची हे प्रशिक्षित डॉक्टरांकडून शिकवलं जातं. त्याचप्रमाणे औषध कशा प्रकारे पाजायची, आजारी शेळी कशी ओळखायची, हेही खूप मोठी अडचण आहे की आपल्याला शेळी आजारी ओळखणे. त्याचे जे छोटे मोठे साईन आहेत, जसं शेपूट खाली पाडणे, चारा कमी खाणे. बऱ्याचशा आजारामध्ये शेळ्या हिरवा चारा, सुका चारा खूप खातात, खुराकच खात नाहीत, त्यावेळेस पण ती आजारी असू शकते. म्हणजे खूप छोट्या मोठ्या गोष्टी असतात, त्या प्रॉपरली शिकवल्या जातात. आजारी शेळी ओळखणे, तिथपासून ते ट्रीटमेंट करणे, ह्या सर्व बेसिक गोष्टी शिकवल्या जातात. त्याच्या पुढेही जाऊन बोलायचं झालं तर तुमचं बेसिक मॅनेजमेंट, दिवसभराचं मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे, चाऱ्याचं मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे, शेतीमध्ये काय आपण पिकवू शकतो, काय स्टोरेज करू शकतो, काय ठेवू शकतो, या सर्व गोष्टी सांगितल्या जातात, शिकवल्या जातात.
सर्वात महत्त्वाचं आहे की कचऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलं पाहिजे. ह्या गोष्ट आपल्या इकडे इतकंसं हा कन्सेप्टच नवीन आहे की कचरा व्यवस्थापनचा, पण तो खूप गरजेचा आहे. तो तुम्हाला अतिरिक्त उत्पादन नक्कीच मिळवून देणार आहे. तर त्याचंही हे केलं जातं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या यांची माहिती दिली जाते. म्हणजे ऑल ओव्हर सगळे तुम्हाला माहिती शेळीपालनाशी संबंधित अडचणी त्याच्यावरती हे ट्रेनिंग दिलं जातं. आमचा एक कन्सेप्ट असतो की आम्ही एक ठराविक शेड्यूलप्रमाणे ट्रेनिंग देतोच, प्लस तुम्हाला तुमच्यासाठीचे 3 तास राखीव ठेवले जातात की त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे अडचणी घेऊन त्या ज्यावरती सोल्युशन काढायचं, चर्चा करायची किंवा ते माहीत नसेल हे तुम्हाला गायडन्स करायचं, सांगायचं. तर अशा प्रकारचं ट्रेनिंग आपलं राहतं. शिकण्यासारख्या 2-3, एक कचरा व्यवस्थापन खूप महत्त्वाची गोष्ट आहे. चारा व्यवस्थापन ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या प्रॉपरली तुम्हाला शिकण्यासाठी भेटतील. आणि तिसरं आहे तुम्हाला प्रॉपरली इंजेक्शन किंवा मेडिसिन पाजणे, औषध पाजणे, गोळी कशी पाजणे आणि त्याबद्दलचे हे बघा, हे इंजेक्शन द्यायला जर एकदा आपण शिकलो तर आज सोशल मीडियावरती हजारो चॅनल आहेत यूट्यूबचे, कुठूनही तुम्ही ती आजाराशी माहिती घेऊ शकता. अडचण कधी येतं की आपण चांगल्या प्रशिक्षित डॉक्टराकडून फोनवरून समजा आपण आता इथं साताऱ्यामध्ये आहे तर पुण्यातल्या एखाद्या डॉक्टरांचा आपण सजेशन घेऊ शकतो की असा असा आजार आहे, मी तिला काय करू ट्रीटमेंट, तर ते सांगतील की हे औषध ह्या ह्या प्रकारे द्या. अडचण इथे येते की आपल्याला तो इंजेक्शन देता येत नाही. म्हणजे आपण माहिती कुठूनही गोळा करू शकतो पण इंजेक्शन द्यायचे प्रॉपरली माहिती नसते, त्यामुळं आपण ते औषधोपचार ट्रीटमेंट आपण नंतर पुढल्या डॉक्टरांच्या विश्वासावरती सोडून देतो. तर इंजेक्शन करायला शिकला तर प्रॉपरली कमी वेळामध्ये तुम्ही शेळीला रिकवर करू शकता. ठीक.
सर, याचे ट्रेनिंगचे चार्जेस वगैरे तुमचे कशा प्रकारे काय असतात?
आपल्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, आपलं सीट बुकिंग करा आजच, त्याच्यावरती तुम्हाला सगळी डिटेल दिली जाईल.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.